नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते मलेशियन ग्रीन डॉर्फ या नारळाचं लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर मिरजसाठी, जिल्हा सांगली यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही सर्वात मोठी अशी आणि शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं आपल्याकडे सर्व प्रकारची झाडं, जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीची झाडं मिळतात. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं तर असतात. त्याचबरोबर वनशेतीची काय सागवान, मोहगणी यासारखीसुद्धा झाडं आहेत. जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स असतात आणि ती सर्व रोपं आपल्याला खात्रीशीर मिळतात आणि शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. आता हे जे लोडिंग चालू आहे ते मिरजसाठी जे चालू आहे, आता जवळजवळ 250 नारळ आपल्याला भरायचा आहे. हा बुटका नारळ आहे, 1.5 वर्षाचं रोप आहे, 10 ते 12 किलोची बॅग आहे. लावल्यानंतर आपल्याला 3-3.5 वर्षामध्ये याचं उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी आपल्याला 300-350 नारळ मिळत आहे आणि बांधावर 15-15 फुटावर असेल किंवा कशा पद्धतीनं आपण इतर झाडं लावणार आहे त्या पद्धतीनं अंतर कमी जास्त करून ही झाडं लावू शकतो आहे. आणि प्लॉटमध्ये 18 बाय 18वर किंवा 20 बाय 20वर एकरी 110 ते 125 झाडं आपण लावायची आहेत. अशा पद्धतीनं हे नियोजन आहे मित्रांनो आणि रोपं गॅरंटेड आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं झाडं घेतल्यानंतर त्यांना 2-2.5 वर्षामध्ये म्हटलं तरी फळं लागलेली आहेत. 3 वर्षामध्ये, 3.5 वर्षामध्ये तर गॅरंटेड आपल्याला फळं लागत आहेत. आणि मित्रांनो, काल पण मी तुम्हाला दाखवलं होतं की आपल्याकडं आता पुढच्या वर्षीसाठी जे नियोजन आहे ते आता खाली आपण जे ग्रीन हाऊसच्या खाली, नेट हाऊसच्या खाली जे बघतोय तिथं आपली रोपं तयार केलेली आहेत. जवळजवळ 60,000 रोपांचं नियोजन आहे आणि सध्या आपल्याकडे जे जुना स्टॉक आहे त्यातली आपण ही रोपं देत आहे. कारण आता उन्हाळ्यामध्ये जे शेतकरी रोपं घेतात, कोणत्याही प्रकारची, नारळ असं नाही, कोणत्याही प्रकारचं तुम्ही झाड घ्या, तुम्हाला अशा पद्धतीनं जी रोपं चांगल्या क्वालिटीची जी तयार झालेली आहेत ती आपल्याला मिळत असतात. कारण 6 ते 8 महिने जूनपासून रोपं विकून जी राहिलेली असतात ती आपल्याला मिळत असतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं कोणत्याही प्रकारचे आपल्याला प्लांटेशन करायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. बुकिंगनंतर आपल्याला 4 ते 8 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 10 दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात. 12 महिने लागवड आपण करू शकतोय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.